ती पोराला घेऊन आले सोनू होय.
हो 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 आहे ना येड्याचा बाजार.
मग तुम्ही म्हणायचं ना, लागत नाही का तुम्हाला देवाऱ्या?
अरे लागतं की, पण मला कळलंच नाही. नंतर माझ्या लक्षात आलं मग मग हा
कधी न्यायला? हा, देवराव तर सगळ्यात आधी गणपतीच लागतो.
लाईव्ह तुमच्या दोघींना नाही काढत, तुम्हाला आवडत आहे ना?
मग ती अग एवढाच होता तिथं.
नाही, तुमच्या दोघींना नाही मी काढत.
कस काय?
नाही, मला वाटलं मी जांभळी देत होते.
नाही, तू वेगळी दिसती ग, तुला कशाला मी टाकू आहे का नाही? तू वेगळी दिसते आमच्यात.
ठीक आहे.
ते ड्रेस साडी नाही.
ड्रेस साडी नाही का असं आवडत नाही, एकेकाला आवडत आहे का नाही हो?
काही
हा, काय त्यांना नाही आवडत, साडीच छान वाटत.
तुम्हाला नाही काढत.
साडी छान दिसते मग. आता घरी शिवली मी.
घरी माझ्याकडे नव्हती वेळ
हा,
कसं काय घडी शिवली?
कापली आम्ही गेल्या वेळेस, किती तिने त्रास दिला. आणि मग अं, नव्हती ना त्यावेळेस तिला गेल्या वर्षी.
होय.
मग मी काय केलं आता घेतली की
यंदा घेतलं वाटतंय ऑनलाईन.
गेल्या वर्षी
ती आता फॅशन शोला घालणार असेल ना ती.
ती उद्या लागते.
कधी आहे फॅशन शो?
व्हिडिओ ह्याच्यावर टाकतात की, आपल्या मोबाईलवर टाकतात की.
उद्या नाही, परवा दिवशी.
होय, मला सांग बाई, आवर्जून सांग.
ते सगळ्या चॅटच दे की म्हणून टाकून,
हा, सांगते त्यांना टाकायला.
म्हणजे लक्षात येतं कधी काय कार्यक्रम आहे, कधी सुट्टी घ्यायची, कधी काय.
हा,
होम मिनिस्टरला होम मिनिस्टरला होम मिनिस्टरला घ्यायची, ते हे येणार आहे.
नाही फॅशन नाही का, फॅशन शोला लय भारी. तिथला माणूस आहे.
हा, तिला येड्यावानीच करतो पण
मला वाटलं आम्हीच बांधली.
पाणी कोणाला प्यायचंय का?
एक डाव भूताचा आणि दोन डाव भूताचे.
ती बरोबर नाही, ते डावच घेऊ नका म्हणायचं.
काय सांग, ती मास्तर ती काय नीट शिकवत नाही.
पहिला आणि लास्ट त्यांना माझं काय असेल ते.
अं,
तळ्यात आणि मळ्यात आणि मळ्यात ना तळ्यात घ्या
तळ्यात आणि मळ्यात आणि भूताचा आणि कशाचा.
आणि भूताचा डाव तसला प्रकारच नको म्हणा.
कंबारटे मोडून.
मला फोन कर आठवणीने.
होत आता.
सगळ्या बायकांना या ग खाली.
मग कधी ओढली
त्यांनी दिलंय ऑप्शन, होम मिनिस्टरचा कार्यक्रम आपल्याला घ्यायचा आहे, पण तुम्ही सगळ्यांनी सांगा कुठली तारीख फिक्स करायची.
कमी करायची.
म्हणलं गौराई घर आमचीच
अगं काय उलट
अगं चहा झाला बस.
आहे, है का नाही?
अय माय, मी काय एवढा घेऊ शकत नाही, एकच गोट.
उपाशी नाही लागली पाहिजे.
हो का? हाय करा.
हाय.
बाय
तुम्ही काय चाललाय काय लगेच?
मी हाय म्हणते बाय. बाय.
चाललाय का सांगा. ह्या सोनवणे मावशी बाय म्हणतात हो का, लक्षात ठेवा, ह्या सोनवणे मावशी आहेत.
बाय. हो, सगळ्यांना माहिती.
<laughs> ह्या त्यांच्या सुनबाई आहेत बघ.
सोनवणे बाई, सोनवणे बाई येऊन सगळ्यांना माहिती.
पटापटच येतात की नाही लाईव्हवर? थोडंच दिला ना.
आणि टाका ह्याच्यावर.
तुला पाणी प्यायचं असेल
हो हो,
अरे त्या साध्या चंपलवरच व्हिडिओ सांगते.
वर बसतो.
बस काही काढा त्यावर लोड.
ए, ती लाटणं उचल आणि ते
लाटणं उचलू.
हम्म.
पाणी गार आहे, तिला गार पाणी पाहिजे.
वैष्णवी बघ की किती आले ऑनलाईन लाईव्हवर, बघ की तू किती आले लगेच पटापटाच.
हे
या सर्वांनी चहा प्यायला. वेदिका काय म्हणतेस बघ, वेदिका बघा, वेदिका उभं राहा ग बाई, उभं राहून दाखव साडी तुझी, बघ कसली सुंदर
टकळा उभं राहून दाखव.
हा, असं करते का असं
साडी दिसते. हा हा, कर ना
कर ना.
हाय असं कर, हाय
अगं, कर ना, हाय कर. हो काजी बघ कशी आहे बघ,
पंचमीला तीन अजून कोण ग
हाय.
बघा हाय बाय चालले.
फुगडी खेळलेली दोघी जणी. हा त्या सारिकाची बहीण नाही होय?
ती का रुसून बसली?
हा ते दोघी त्याच्या स्कूलला होता.
ती गॅलरीत तिला आवडते. या दोघी इकडे चहा पितात बघा.
माझ्या पोरी संग तुम्ही फुगडी नाही खेळले त्यावेळेस कोणाला तरी काढायला लावायचं होतं की.
बापरे. हा मी पण काढलाय माझ्याकडे आहे की आहे की माझ्याकडे. आम्ही दोघी खेळूया.
एरिकाचा आणि त्यांचा एक आहे व्हिडिओ.
गावावरच होती मला आता पडलं.
दोघी जण फुगडी खेळू. हो, छान.
हम्म?
खरंच छान होतं ना.
हा व्हिडिओ लाईक पण भेटलेत मला लगेच.
होय.
मी लय बडबड करते पण बोला ना काय है का ना.
तुम्ही ते बोलता भारी ना, ते बोलता भारी त्याच्यात ते एकदम मॅच होऊन जात.
या चहा प्यायला सर्वांनी. हा गौराईचा कार्यक्रम आहे माने मावशीच्या इथं, दीदीच्या करामती, त्यातल्या साहित्य आपल्या. हो का, इथं चहा घेतात आहे आमची तायडी, त्यांच्या इथं गौराया बसल्यात बघा.
सगळ्यांना हळदी कुंकू आले.
सर्वांनी हळदी कुंकाला या, कोण कोण बारामतीत असेल त्यांनी. माझ्या घरी नसतात बरं का. <laughs> तुम्हाला बोलवती पण फ्रेंड सर्कल जे माझं आहे ना त्यांच्यात असतात.
फ्रेंड सर्कल दारू उघडच ठेवा.
हो त्याच नाही तुमच्याकडे पण. <laughs>
दारात उघडच होय.
जेवढ्या बारामतीत आहेत ना त्यांना लाईक करतात तेवढ्या येणार आहेत अशा माणसाची.
गणपती पण आले आहेत, गौराया पण आलेल्या आहेत. दाखवते तुम्हाला, थांबा चहा घेऊ द्या.
जेवढ्या बारामतीत आहे तेवढ्या पूजा त्यांच्यात.
आमची पायरी मोडते गौरींना बा हे करायचे ना आता बसवायचंय ना.
हा त्यांच्या पण
हो, मग त्या उद्या त्यांच्यात जायचंय.
<coughs> हे बघा.
बर.
या आहे ना.
हा त्यांच्या शेजारीच आहे त्या बघा.
शेजारीच राहतात का?
हो त्यांच्या शेजारीच आहे त्या. बघा खूप सुंदर मांडणी केलेली आहे बघा.
हे अर्धवट मुखवटा नाही लावला.
हा हा लावल्यावर मुखवटा लावल्यावर दाखवते की परत.
अरे केलेले दोन नाही दाखव.
जाऊ का?
हा दाखवते.
मम्मीकडे
तनु येते म्हणलं ते सकाळपासून हे केलं त्याच्यामुळे थांबले, सगळं आवरलंय.
बरोबर. ते लगेच मी मी बोलते तिला फोन करून.
हा.
मी आले तिकडनं.
अरे पाया पडू द्या गं, पडू द्या.
आजीच्या वर पाया पडू द्या ग.
अगं बाई माने मावशी तुम्ही कसं काय पाय पडणार आमच्या? चालतोय.
हो का?
ओ या की इकडे म्हणाव.
अय पाया पडू द्या.
गौरी गणपतीचा दिवस आहे आज साहेब.
हा त्यांनी स्वतःच एक त्यांनी केलेलं आहे सगळं डेकोरेशन. माने मावशी खूप छान वाटलं लोकांना गणपतीचं डेकोरेशन बघून. कमेंट्स केली की खाली वाचा की, सगळे बोलतात खाली.
यायचंय का तुला?
होय.
हा हाय हाय म्हणतात तुम्हाला.
ते उद्या आत्याची.
त्या ह्याच्यात म्हण की सरळ म्हणजे कळत.
संस्कृती म्हटल्यावर कळतंय की व.
आमचीच ती छान झाली किती पण.
हम्म.
तिथे मेसेज कर.
लय पडले, थांबा दाखवते. लय पडले. बोला की जरा काहीतरी तुम्ही बोला की, कशा आहात सगळे, बरे आहेत का?
काय बोलू? हा, बरे आहेत का? कसे आहेत?
काय चाललंय म्हणाव?
काय चाललंय? नाश्ता पाणी, चहा पाणी वगैरे.
बोला माने मावशी.
हाय, कशा वाटल्या आमच्या गौरी?
या सर्वांनी
या सगळेजणी हळदी कुंकाला.
बघा किती सुंदर दिसतात ना दोघी पण. बघा बरं, खूप मस्त दिसतात आहे का नाही? त्यांचा स्वामींचा पण फोटो मला फार आवडतो बघा. स्वामी जय हा, स्वामी भक्त आहेत त्या.
स्वामी भक्ताय.
खूप सुंदर आहे बघा स्वामींचा फोटो त्यांचा.
त्यांचा वेल बघा मला कुणीकडे चाललंय.
मनी प्लांट आहे बघा इकडं त्यांचा. भारी आहेत.
उद्या दाखवू आमच्या
आजी कशा आहात तुम्ही म्हणतात हो का?
आजी मस्त आहे, काही टेन्शन नाही. आजीला साखर आहे, बीपी आहे, तरी पण चहा पेती.
तरी पण चहा पेत्यात.
मी कधी बंद करत नाही. दोन तीन टाइम चहा पेती, शिळं भात खाती, शिळ्या भाकरी खाती.
आहे का? सगळं खात्यात तरी ठणठणीत मस्त.
काही नाही, दणदणीत खाणे आणि राहणे.
हा
आता बाजार बंद झालेले माझे, नाहीतर मी बाजार पण करत होती.
हा.
किराणा दुकान होतं माझ्या घरी मोठं.
किराणा दुकान, गावोगावी जाणे विकणे अशा त्या करत होत्या बघा.
बाजार आहे बाजार.
सगळं होतं, पण करोना झाल्यापासून सगळं बंद.
ह्या आमच्या तिथं सोसायटीमध्ये राहतात ते. या फोर फ्लोअर मध्ये आहेत. ह्या मी थर्ड आणि ह्या टू. असं आमच्या विंग मध्ये सगळे मस्त करतात आहे. तुम्हाला बाहेरचं पण दाखवते बघा कशी पावलं उमटवलेत ती. हो का, हाय का? ही आपल्या पिलूनी उमटवलेली आहेत बघा, मस्तपैकी छोटी पावलं लक्ष्मीची. हो का, हे असं करतात आहे. मी तुम्हाला मगाशीच व्हिडिओ करणार ते, पण आम्हाला व्हिडिओ बनवायचे होते त्यामुळे काय करता आलं नाही. गाव बारामती, बारामतीचे आम्ही सगळे है ना हो? सांगा, ते म्हणतात गाव कोणतं आहे तुमचं?
बारामती.
गाव बारामती आहे. अजित दादा जिंदाबाद.
<laughs> पैसे आलेत बरं का ह्यांचे, आमचे आले नाहीयेत. <laughs> पैसे येऊन खर्च करून झालेला आहे, आमचं काहीच नाही आलं बघा.
त्याच्यामुळे अजित दादा जिंदाबाद आहे.
हा, त्यांच्यासाठी जिंदाबाद आहे, आमच्यासाठी बी जिंदाबाद आहे. गावात राहतोय म्हटलं आमच्यासाठी पण जिंदाबाद आहेत बघा.
आमचे सध्या शरद पवार जिंदाबाद आहे.
हो.
बाप तो बाप होता है ना, बाप तो बाप होता है.
ऐकलं का?
हा,
या फटाफट सर्वांनी लाईव्ह वरती आहे. इंस्टाग्रामला पण आहे मी. पोरगी माझी इथे आहे, दिदी बघ इकडं.
अ काही दीदी, दीदीची करामत.
हो का, नटलंय लिकरू माझं. हो का, आजीकडे यायचं होतं म्हणून बघा.
नथबीट घातली आमच्या नातीने नाकात.
हम्म,
नाक मस्त आहे आमचं बघा.
नटली. दुखतंय वय, काढावं लागल आता ते घरी गेल्या.
तुम्ही हात लागला म्हणून.
मी आवळून थोडस बसवलं ना. रॉयल साक्षी माझी आयडी आहे, रॉयल साक्षी.